नमस्कार फ्रेंड, मी रवीना, रवीनाज किचनमध्ये आपलं स्वागत आहे. काही वेळेस आपण भाजी भाजी करतो पण भाजीच आपल्याला सापडत नाही, त्यावेळेस ही भाजी नक्की करून बघा आणि तिला बाजरीच्या भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता आणि चपातीसोबत सुद्धा. भाजीसाठी लागणारे साहित्य बघूया. 1 चम्मच जिरं, खडे मसाले, 1-2 आल्याचं तुकडं, 3 ते 4 लसूणच्या पाकळ्या, भाजलेलं खोबरं. आता आपण याला मस्त बारीक करून घेऊया. आता आपण इथं खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यात कांदे टाकूया भाजलेले. मी इथं 4 कांदे घेतलेले आहेत. थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे. 2 चम्मच मिरची पावडर, 1 चम्मच धना पावडर. आता आपण याला मिक्सरमधून बारीक करून घेऊया. बघा मसाला बारीक झालेला आहे मस्त. आता इथं कढई ठेवलेली आहे मी तापवायला, त्याच्यात 3 पळी तेल टाकलेलं आहे. तेल मस्त तापलेलं आहे. आता त्याच्यात मसाला कलचून घेऊया. मसाला मस्त कलचून झाल्यावर मसाल्याला मस्त तेल सुटू द्यायचं आहे आपल्याला, तोपर्यंत कलचवायचं आहे. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकूया. स्वादानुसार मीठ, 1 चम्मच मसाला, थोडी कस्तुरी मेथी. कस्तुरी मेथी ऑप्शनल आहे, पण कस्तुरी मेथी टाकल्याने चव मस्त येते. बघा तेल किती मस्त सुटलेलं आहे. प्लीज मला सपोर्ट करा, मी यूट्यूबवर नवीन आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा आता मस्त तेल सुटलेलं आहे. आता आपण थोडं उरलेलं मसाल्याचं पाणी टाकून घेऊया. आता या स्टेजला तुम्हाला आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे. मी याच्यात थोडं अजून पाणी टाकणार आहे. चला आता आपण पाटोडींचं पीठ भिजूया. मी इथं 2 चम्मच बेसन पीठ घेतलेलं आहे, 1 चम्मच ओवा, स्वादानुसार मीठ घेतलेलं आहे, अर्धा चम्मच मिरची पावडर, अर्धा चम्मच हळद पावडर. मस्त मिक्स करून घेतलेलं आहे इथं. आता त्याला पाणी टाकून भिजून घ्यायचं आहे. जास्त घट्ट भिजायचं नाही, आपण कणिक जशी मळतो त्या प्रकारे मळायचं आहे. माझी सिगरेट रेसिपी आहे. मी इथं थोडंसं गव्हाचं पीठ सुद्धा घेतलेलं आहे, जेणेकरून माझ्या पाटोळ्या मुरणार नाहीत भाजीमध्ये.
तुम्ही सुद्धा गव्हाचं पीठ वापरू शकता. तर परातीला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि मग लाटायला सुरुवात केलेली आहे, जेणेकरून खाली लटकणार नाही. पीठ लावून कधीच लाटायचे नाही. आता याला आपण चिऱ्या पाडून घेऊया. तुम्ही इथं त्रिकोणी किंवा पतंगी आकार सुद्धा इथं देऊ शकतात. मी इथं पतंगी आकार दिलेला आहे, जेणेकरून पातोड्या मस्त दिसतील. बघा इथं आपले आकार दिला गेलेला आहे मस्त. पातोड्यांना मस्त शेपमध्ये कापून झाल्यावर आपण एका डिशमध्ये त्यांना काढून घेऊया. मग आपल्या पातोड्या शेप देऊन झालेला आहे. आता भाजीला मस्त उकळी आलेली आहे. आता आपण पातोड्यांना भाजीमध्ये सोडूया. उकळी आल्याशिवाय पातोड्यांना सोडायचं नाही. उकळी आल्यावरच पातोड्यांना सोडायचं. उकळी नाही आली तर आपल्या पातोड्या गचगच होतील. लक्षात ठेवायचं, उकळी आल्यावरच पातोड्या सोडायच्या. इथं मस्त मसाले पाटोळींची भाजी आपली इथं तयार झालेली आहे. ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा. आणि हा प्लीज व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.